Parbhani जिल्ह्यामध्ये सर्वाधिक चर्चेत असलेल्या Manwat नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने सत्ता कायम ठेवली असून येणाऱ्या काळात देखील शहराचा विकास हीच आपली प्राथमिकता असणार आहे. आमच्यावर मानवतकरांनी हा विश्वास टाकला आहे. आम्ही मानवतचा विकास अधिक ताकदीने करू, असं माध्यमांशी बोलताना विजयी उमेदवारांनी सांगितलं आहे.
अटीतटीच्या लढतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने मानवतवर आपला पगडा कायम ठेवला आहे. काय वाटतं, या निवडणुकीचं श्रेय तुम्ही कोणाला देताय?
ह्या निवडणुकीचं श्रेय आमचे मानवतचे विकास पुरुष डॉक्टर अंकुश भाऊ लाड यांना देतो मी, कारण की त्यांनी संपूर्ण मानवतसाठी नव्हे, संपूर्ण समाजासाठी विकासाची कामं केलेली आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने सामाजिक मंदिरं असतील, प्रत्येक समाजाला त्यांचं वैयक्तिक सभागृह आणि सभागृहाची साईजसुद्धा अशी जवळपास 3000 4000 स्क्वेअर फूट अशा साईजचे सभागृह आहेत. काही समाजाला जागा नव्हत्या तर वैयक्तिक नगरपालिकेच्या जागेवर त्यांना जवळपास 10-10 हजार स्क्वेअर फूटचे सभागृह त्यांनी छताचे बांधून दिलेले आहेत. त्यामुळं प्रत्येक समाज हा डॉक्टर साहेबाला अटॅच झालेला आहे आणि सर्व समाजानं वैयक्तिकरित्या डॉक्टर साहेबाचं काम केलेलं आहे.
या ठिकाणी जर पाहिलं तर
प्रतिनिधी रियाज कुरेशी, DALP news, Parbhani.